नमस्कार, Jantecha Aasud या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आदिवासी विकास विभाग Maharashtra शासनाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये चांदापुरी गावचे सुपुत्र चिरंजीव संग्राम संजीवनी महादेव गोडसे यांची गृहपाल नाशिक विभाग व अधीक्षक म्हणून ठाणे विभागामध्ये निवड झालेली आहे. आपल्या जिद्दीच्या, परिश्रमाच्या आणि चिकाटीच्या जोरावरती त्यांनी हे पद खेचून आणलेलं आहे. यानिमित्त चांदापुरी चौक येथे गोडसे परिवार, प्रतापसिंह विद्यालय चांदापुरी SSC batch 2013चे सर्व मित्रपरिवार व चांदापुरी ग्रामस्थ यांच्या वतीनं सत्कार आयोजित करण्यात आला होता. तसं पाहायला गेलं तर गोडसे कुटुंब हे एक शेतकरी कुटुंब आणि ह्या शेतकरी कुटुंबानं सर्वांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. यापूर्वी दर्याप्पा वसंत गोडसे पोलीस प्रशासनामध्ये त्यांची निवड झालेली आहे. ते पोलीस म्हणून प्रशासनामध्ये कार्यरत आहेत. तसेच चिरंजीव विठ्ठल नामदेव गोडसे हे इंडियन आर्मीमध्ये रुजू झालेले आहेत. ते आपल्या कामावरती रुजू आहेत आणि आता चिरंजीव संग्राम महादेव गोडसे यांची अधीक्षक म्हणून निवड झालेली आहे. त्यांचं शिक्षण 10वीपर्यंतचं त्यांचं शिक्षण प्रतापसिंह विद्यालय चांदापुरी, तसंच 12वीपर्यंतचं शिक्षण कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय पंढरपूर आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग त्यांनी केलेलं आहे ते वालचंद कॉलेज सांगली येथून. शिक्षणाचा आस्वाद घेऊन संघर्ष करून कठोर परिश्रम व जिद्दीच्या जोरावर प्रशासकीय सेवेत रुजू झालेल्या गोडसे बंधूंचं कौतुक करेल तेवढं कमीच आहे. ध्येयानं प्रेरित झालेल्या या तरुण युवकांना व त्यांच्या कुटुंबावर कौतुकाचा वर्षाव करण्यासाठी चांदापुरी, पठाणवस्ती व परिसरातील मार्गदर्शक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. यामध्ये चांदापुरी गावचे सरपंच जयवंत अण्णा सूळ, माजी उपसरपंच तात्यासाहेब चोरमले, अजित लोखंडे, आदरणीय भगवान बापू सूळ, प्रकाशाबा शिंदे व सर्व मार्गदर्शक मंडळी यावेळी उपस्थित होते. यानिमित्त गोडसे परिवारातील सर्व लहान थोर व त्यांचा मित्र परिवार उपस्थित होता. अधीक्षक संग्राम गोडसे साहेब यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम संपन्न झाला.